श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. एकवीस जुलै रोजी आलेली आहे आषाढी एकादशी आणि आपण सर्व भक्त आषाढी एकादशीची अगदी भयंकर वाट बघत असतो, म्हणजे खूप वाट बघत असतो. भयंकर शब्द चुकीचा आहे, खूप अगदी तीव्रतेने वाट बघत असतो, आतुरतेने वाट बघत असतो. कारण आपण प्रत्येक एकादशी धरू शकत नाही. मी स्वतः सुद्धा प्रत्येक एकादशी धरू शकत नाही. असे अनेक भाविक आहेत, भक्त आहेत जे प्रत्येक एकादशी धरतात आणि एकादशी धरणाऱ्या माणसासारखा पुण्यवान माणूस तोच खरंच. मात्र ज्यांना वर्षभरातल्या कोणत्याही एकादशी करण्यास जमत नाहीत त्यांनी आषाढी एकादशी आवर्जून करावी, म्हणजे तुम्हाला संपूर्ण वर्षाच्या एकादशीचे उपवास केल्याचे फळ मिळते. म्हणून या एकादशीचे व्रत ज्यांना ज्यांना शक्य आहे, ज्यांच्या तब्येतीला काही त्रास होत नाही किंवा काही प्रॉब्लेम येत नाही, त्या प्रत्येकाने उपवास करावा. आता या एकादशीच्या उपवासाला काय काय खावे, तर या उपवासाच्या म्हणजे या उपवासाला खरं तर फक्त फळ आणि दूध खातात. मात्र सध्या हे सगळं बदलून चाललेलं आहे. आपण एकादशी दुप्पट खाशीप्रमाणे खिचडी, वडे, वरीचा तांदूळ, भात, राजगिराचे लाडू असे अनेक अनेक पदार्थ खातो. मात्र नाही, हे चुकीचं आहे. जितकं सात्विक हलकं या दिवशी खाल, म्हणजे उदाहरणार्थ आता मी स्वतः काय करते, सकाळी एक सफरचंद खाते, दूध पिते, संध्याकाळी एखादं फळ खाते, केळं खाते दोन आणि दूध पिते. मला पित्ताचाही याच्यामुळे त्रास होत नाही आणि शिवाय आपल्याला व्रत धरल्याचे सुद्धा पुण्य मिळते. आता तुम्हाला उपवासाला जर पदार्थ काही खायचेच असतील तर तुम्ही खाऊ शकता खिचडी वगैरे, तुमची इच्छा. मात्र एकादशीच्या व्रताला वरईचा तांदूळ मात्र, वरीचा भात ज्याला भगर म्हणतात ती मात्र चालत नाही, ती कोणीही खाऊ नका. तुमच्या भागात पद्धतच असेल तर खाऊ शकता, माझी काही हरकत नाहीये. पण खरं शास्त्र असं सांगतं की या उपवासाला आपण काहीही खाऊ नये. फलाहार किंवा निर्जला व्रत सुद्धा हे धरले जाते. म्हणजे अखंड अख्ख्या वर्षाच्या एकादशींचे, बारा एकादशींचे पुण्य जर आपल्याला एका एकादशीत मिळणार असेल तर महिन्यातून म्हणजे वर्षातून हा एक उपवास करायला हरकत नाही, तेवढाच आपल्या पोटाला आराम मिळतो. आणि जितके तुम्ही जड पदार्थ खाल तितका तुम्हाला दुसऱ्या दिवशी पित्ताचा, उष्णतेचा अनेक विचित्र त्रास होतात आणि त्यामुळे मग त्या उपवासाचा फायदा होण्याऐवजी तोटा होतो, दवाखान्याला पैसे जातात, पित्ताने आपण बेजार होतो. त्यापेक्षा तुम्ही काय खावं काय नाही तर मी सल्ला देईन कोणतीही फळं, ज्यूस, कॉफी, दूध, ताक, दही, राजगिराचे लाडू, वडी एवढेच तुम्ही खाऊ शकता, बाकी काहीही खाऊ नका.
दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्हाला भगवान श्रीकृष्णांची आणि विठ्ठल रुक्माई घरात असेल तर त्याची तुम्हाला आवर्जून त्यांची तुम्हाला आवर्जून पूजा करायची आहे. पूजा कशी करायची आहे तर तामणामध्ये सगळ्यात खाली अक्षत घ्यायचे आहे, त्यावर विठ्ठल रुक्मिणी किंवा कृष्ण किंवा हे दोन्हीही घ्यायचे आहे आणि पंचामृताने स्नान घालून घ्यायचे आहे. पंचामृताने स्नान घातल्यानंतर पाण्याने पुन्हा स्नान घालायचे आहे आणि हे तीर्थ सर्वांनी प्राशन करायचे आहे. त्यानंतर बाळकृष्णाची विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जी आहे ती व्यवस्थित स्वच्छ पुसायची आहे आणि त्यांना चंदन लेपन करायचं आहे. पूर्ण चंदनाचा लेप जरी दिलात या दिवशी चंदन पावडरमध्ये पाणी घालून तरीही खूप चांगले असते. आणि टिळा लावायचा आहे, आपणही टिळा लावायचा आहे आणि भगवान विठ्ठल रुक्मिणी किंवा आपल्याकडे जे कृष्ण आहेत त्यांना टिळा लावायचा आहे. तुळशीच्या माळेचा खूप या दिवशी महत्त्व आहे, महात्म्य आहे. तुळशीची माळ किंवा तुळशीची एकशे आठ पानं तुम्ही नक्की घाला. प्रत्येक पान वाहताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विठ्ठल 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 असं म्हणत तुम्ही हे तुळशीचं पान वाहू शकता. त्यातलं एक तुळशीचं पान हातात घ्यायचं, मंत्र म्हणायचा आणि वाहायचं. असं एक एक पान घेऊन तुम्ही विठ्ठल विठ्ठल किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्ही एकादशीला एकशे आठ तुळशीच्या पानांचा हा उपाय करू शकता. त्यानंतर ही तुळशीची पानं निर्माल्यात न टाकता ही पानं तुमच्या पर्समध्ये, तिजोरीत आणि आवर्जून बाकीची वाळवून चहामध्ये घालून प्रसाद म्हणून ग्रहण करावीत. ही अजिबात निर्माल्यात, झाडाखाली, तळ्यात वगैरे कुठेही टाकायची नाहीत, तर ही आपण ग्रहण करायची, तिजोरीत ठेवायची आणि आपल्या पर्समध्ये, खिशामध्ये, मुलांच्या पुस्तकांमध्ये ठेवायची. त्याचा फायदा खूप सारा होतो. विठ्ठल रुक्मिणीची पूजा केल्यानंतर त्यांना सुद्धा केळाचा किंवा दुधाचा प्रसाद दाखवायचा, जेवणाचा प्रसाद दाखवायचा नाही. आज सकाळी धरलेला म्हणजे एकवीस तारखेला धरलेला सकाळी उपवास बावीस तारखेला सकाळी तुम्हाला सोडायचा आहे, त्याच्या आतमध्ये हा उपवास तुम्हाला सोडायचा नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीची पूजा करायची आहे. नसेल तर कृष्णाची पूजा करायची आहे. मंदिरात जाऊन दान करायचे आहे. मंदिरात जे बसलेले असतात मागण्यासाठी त्यांना तुम्हाला जे जमेल ते द्या, यथाशक्ती द्या किंवा राजगिराच्या लाडूची पाकिटं वाटा, काहीही प्रसाद वाटा. मात्र या दिवशी अवश्य काही ना काही अन्नदान करा, म्हणजे उपवासाचे अन्नदान जे म्हणतात ते करा. आणि अशा पद्धतीनं तुळशीच्या एकशे आठ पानांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. आता जाता जाता एक माहिती देते की कालची ही फिरोजा अंगठी खूप जणांनी ऑर्डर केलेली आहे. आता हा खडा खूप मोठा आहे असं तुम्हाला वाटतंय सगळ्यांना, पण हा खडा जितका मोठा तितका ओरिजिनल आणि जितकी ह्याच्यात अशी शेड असते ना तितका तो ओरिजिनल. आता हा जो आहे ब्ल्यू माझ्याच गळ्यात आहे बघा, हा आता मी बदलणार आहे, असा घालणार आहे. हा कंप्लीट ओरिजिनल नाहीये, हा साधा आहे. हे अगदी कमीमध्ये मिळतात, तीनशे दोनशे रुपयामध्ये मिळतात. पण स्वतः मी आता ह्यातला आला की मी गळ्यातही तोच घालणार आहे, कारण त्याच्यापासून त्या रत्नांपासून आपल्याला फायदा व्हावा लागतो. अजून एक प्रश्न म्हणजे हा कोणीही घालू शकतं का? तर हो, पुरुष, स्त्रिया, मुले, मुली कोणीही हा फिरोजा घालू शकतं. अंगठीच्या साईजकडे बघू नका, तर त्याच्या होणाऱ्या फायद्यांकडे बघा. हा एक दागिना म्हणून घालायचा नाही आपल्याला, तर ह्याच्यापासून आपल्याला आर्थिक फायदा, सुबत्ता, प्रगती हे सगळं काही मिळणार आहे आणि त्यामुळे आपल्या आयुष्यात आपण व-, वर्चस्व म्हणजे आपण उन्नतीकडे जाणार आहोत, अधोगतीकडे जाणार नाहीये. म्हणून नक्कीही फिरोजा अंगठी मागवा. खाली व्हॉट्सअप नंबर देत आहे, त्यावर ऑर्डर करा. बनवून द्यावे लागतात हे, त्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो तुमच्यापर्यंत यायला, त्यामुळे काळजी करू नका, ऑर्डर करून ठेवा. पेंडंट आणि हे दोन्हीही मिळेल, दोन्हीची ऑर्डर तुम्ही करून, अ, करा, तुमच्यापर्यंत ऑर्डर घरपोच मिळेल. थोडा उशीर झाला तरी घरपोच ऑर्डर मिळेल. आणि हे रत्न कोणतरी विचारलं, हा फिरोजा नाहीये, हा, हा गोमेद आहे आणि ह्याचा, ह्याला काय म्हणतात ते पाचू आहे हा. त्यामुळं ही अंगठी आणि या अंगठ्या वेगळ्या आहेत. हे माझ्या राशीप्रमाणे मी घातलेले आहेत. आत्ता माझे ग्रह तारे बघून मी या घातलेल्या आहेत आणि ॲस्ट्रोलॉजरकडून म्हणजे स्वतः मला पण माहीत आहे आणि मी माहिती घेऊनच घातलेला आहे. तसाच हा खडा तुम्हाला सगळ्यांना चालेल आणि सगळ्यांनी घ्या, त्याचा फायदा बघा. डे वन पासून तुम्हाला फायदा दिसेल त्याचा आणि कायमस्वरूपी घ्यायला ह्याला कुठलेही नियम अटी नाहीत. मांसाहार किंवा पिरियड सुतक ह्याला काहीही नाही, तुम्ही हा अगदी निवांत घालू शकता. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.